ज्येष्ठा गौरी म्हणजेच महालक्ष्मी. आपण गौरींचं आगमन करतो आणि घर आपलं हे पूर्णपणे या सणावाराच्या दिवसांमध्ये प्रफुल्लित होऊन वातावरण हे आपलं पवित्र राहतं. ज्येष्ठा गौरी किंवा महालक्ष्मी म्हणजेच काय, तर भाद्रपद महिन्याच्या शुद्ध पक्षामध्ये अनुराधा नक्षत्रावर आपण आपल्या प्र प्रत्येकाच्या वेगवेगळ्या असलेल्या कुलाचार असेल किंवा परंपरा, रूढी, रीतिरिवाज याप्रमाणे ज्येष्ठा गौरींचं आपण आवाहन करतो आणि त्यांचे एक प्रतिकात्मक पूजन आपण त्या रूपामध्ये करत असतो. आपण लक्ष्मीला विष्णूची पत्नी म्हणतो, परंतु महालक्ष्मी ही शिवाची पत्नी असते, म्हणजेच गौरी असते. तसेच गौरी म्हणजे एक शिवाचं रूप आहे, त्याशिवाय ती गणेशाची म्हणजे गणपतीची आई देखील आहे. आपला देश हा कृषीप्रधान देश आहे. आपल्या देशामध्ये जे काही आपल्या देशाचं उत्पन्न असतं हे कृषीप्रधान अर्थव्यवस्थेतून चालना मिळवून दे देणारं उत्पन्न आहे. शिवाय आपलं जीवन, आपलं आयुष्य किंवा प्रत्येक सजीवांचं, प्राण्यांचं किंवा माणसांचं आयुष्य हे त्याच्या धान्यावर किंवा आहारावरच अवलंबून असतं. म्हणून आपल्या देशामध्ये धान्याला विशेष असं महत्त्व आहे, कारण आपण शेतीला आणि आई म्हणतो, आपण पूजन करतो. त्याचप्रमाणे आपण पोळ्याच्या दिवशी बैलांची देखील पूजा करतो, कारण आपण बैल देखील एक कृषीप्रधान अर्थव्यवस्थेचा महत्त्वाचा घटक असं मानतो. बऱ्याच ठिकाणी धान्य रासाची देखील पूजा केली जाते. यामागे मह महत्त्व याचंच असेल की कृषीप्रधान अर्थव्यवस्था असल्यामुळे धान्याला महत्त्व देणं आणि धान्याचं पूजन करून त्याला देवता मानणं हे देखील त्यामागचं कदाचित कारण असावं. बऱ्याच ठिकाणी मुखवटे देखील उभारले जातात. बऱ्याच वेळेला अनेक ठिकाणच्या परंपरा ह्या वेगवेगळ्या असतात. <clears throat> पानवठ्यावर जाऊन पाच, सात किंवा अकरा खडे आणले जातात. त्यांची विधिवत त्यांना शुद्ध करून त्यांची पूजा केली जाते. काही ठिकाणी तर मडक्यांची पूजा देखील केली जाते. मडक्यांना एका उतरंड्याच्या स्वरूपात बसवून त्यावर मुखवटे बसवून त्यांची पूजन हे महालक्ष्मीच्या रूपामध्ये किंवा ती प्रतिकात्मक पूजन अशा प्रकारे केलं जातं. काही घरांमध्ये धान्यांच्या राशीतून देखील महालक्ष्म्यांचं आवाहन किंवा पूजन केलं जातं. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या धान्यांची रास घातली जाते. उदाहरणार्थ घ्यायचं झालं तर गहू, तांदूळ, ज्वारी, हरभरा, वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी अशा प्रकारे या सर्व धात धान्यांचा ढीग घातला जातो आणि त्यावर मुखवटे बसवले जातात, जे की प्रतिकात्मक रूप असतं श्री गौरींचं, आणि त्याची पूजा करून महालक्ष्मीचं आवाहन केलं जातं. अनेक घरात सध्याच्या काळामध्ये आधुनिकतेचा परिणाम म्हणून कोथळीच्या स्वरूपात किंवा तयार स्वरूपात आपल्याला महालक्ष्म्यांचं मुखवटे किंवा त्यांचं <clears throat> कोथळी मिळते. काही ठिकाणी धातूंच्या किंवा प्लास्टिकच्या देखील कोथळ्या असतात. अशा स्वरूपात देखील त्यांना साडी वगैरे नेसवून छान असं त्यांना सजवून त्यांचं एक आवाहन करून पूजन केलं जातं. बऱ्याच घरामध्ये तर सुपामध्ये धान्याची रास ठेवून देखील पूजा केली जाते. अशा वेळेला सुपामध्ये धान्याची रास ठेवतात आणि त्यावर मुखवटा बसवतात आणि धान्य राशीवर मुखवटा ठेवून त्याचं विधिवत पूजन केलं जातं आणि यालाच महालक्ष्मी असं समजलं जातं.
परंतु काही ठिकाणी तर तेरड्यांची रोपं देखील आणून त्यांचं पूजन महालक्ष्म्यांच्या रूपात केलं जातं. आपली संस्कृती एवढ्या भिन्न प्रकारची आहे की ज्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या स्वरूपांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे सण उत्सव साजरे केले जातात, परंतु त्यामागचा उद्देश फक्त एकच असतो. मग धान्याच्या रूपात अनेक ठिकाणी लक्ष्मी जशा महालक्ष्म्यांचं पूजन केलं जातं, तसंच तेरड्यांच्या रूपात जे होतं त्यावेळेस काय करतात तर मुळासकट तेरड्यांची रोपं आणले जातं. हे मूळ म्हणजे लक्ष्मीचं पाऊल असं समजलं जातं आणि मग त्यांचे विधिवत पूजन केलं जातं. आगमनाच्या दिवशी महालक्ष्म्यांचा शुभ मुहूर्त पाहून आगमन केला जातो आणि त्या पंचांगांच्या मुहूर्तावर अगोदर हात आणि मुखवटे यांचं पूजन केलं जातं. यांचं पूजन केल्यानंतर महालक्ष्म्यांचं उभ्या करतात, म्हणजे महालक्ष्म्यांचं व बसवतात आणि त्यानंतर प्रार्थना करून आरती वगैरे केल्या जाते. यामागचा उद्देश एक असतो की घरामध्ये सुख, शांती, समाधान, चैतन्य, प्रसन्नता सर्व गोष्टींचं आरोग्य लाभावं. घरामध्ये धन, धान्य, पैसा, समृद्धी या सर्व गोष्टी खेळीमेळीचं वातावरण असावं आणि या सर्व गोष्टी लाभून मानवाचं आयुष्य हे सुखकर व्हावं, हाच यामागचा उद्देश असतो. महालक्ष्मीचे साधारणतः तीन दिवसांचा हा पूजनाचा कालावधी असतो. यामध्ये पहिल्या दिवशी हे ज्येष्ठा गौरींचं आवाहन केलं जातं. ज्येष्ठा गौरीचं आवाहन करताना मुख्य दरवाजांपासून किंवा ज्या ठिकाणी आपला एक दरवाजा प्रवेशद्वार चालू होतं तिथपासनं ज्या ठिकाणी महालक्ष्मी बसवल्या जाते किंवा असते त्या स्थानापर्यंत पावलं काढल्या जातात किंवा पावले उमटवल्या जातात आणि असं स्वरूपात समजलं जातं की त्या त्या मार्गावरून महालक्ष्मी आपल्या घरामध्ये आलेली आहे. त्यानंतर मग प्रार्थना करणं, पूजन करणं, नैवेद्य दाखवून आरती वगैरे करणं या गोष्टी होत असतात. दुसरा जो दिवस असतो तो गौरी पूजनाचा दिवस असतो. गौरी पूजनाच्या दिवशी ज्येष्ठा नक्षत्रावर पूजन करतात. ज्येष्ठा नक्षत्र लक्ष्म्यांचं विधिवत आपापल्या रूढी परंपराने जे पूजन होतं त्यानंतर मात्र नैवेद्य वगैरे दाखवून आरती केल्या जाते आणि आशीर्वाद ज्येष्ठा गौरींचा घेतला जातो. या नैवेद्यामध्ये सोळा प्रकारच्या भाज्या यांना विशेष स्थान असतं. ह्या वेगवेगळ्या भाज्या का असाव्यात यामागचा हेतू जर पाहिला आपण तर बऱ्याच वेळेला आपण रोजच्या जीवनामध्ये सर्व प्रकारच्या भाज्या किंवा अन्न सेवन करत नाहीत किंवा खात नाहीत, परंतु या ज्येष्ठा गौरींच्या रूपात का असना, त्या दिवशी का असना आपल्या शरीरामध्ये रानभाज्या खायला जाव्यात आणि त्यांच्यापासून ज्या कमतरता आपल्याला निर्माण होतात, ज्या त्या न खाल्ल्यामुळं त्या कमतरता आपल्या दूर व्हाव्यात, हा कदाचित त्यामागचा उद्देश असावा. तसेच रानभाज्यांची ओळख देखील आपल्यांना होत राहावी आणि आपण त्यांचा विसर पडू नये. सोळा प्रकारच्या भाज्या म्हणजे एक प्रकारे सोळा प्रकारचे वेगवेगळे न्यूट्रिशन, वेगवेगळे जीवनसत्व आपल्या शरीरात जावे, हाच त्यामागचा उद्देश. बऱ्याच ठिकाणी ज्येष्ठा गौरींचं विसर्जन हे तिसऱ्या दिवशी केलं जातं आणि ह्या तिसऱ्या दिवशी विसर्जनामध्ये मूळ नक्षत्रावर विसर्जन असतं. सकाळी पूजन करून त्यानंतर आरती वगैरे हो झा होते आणि त्यानंतर नैवेद्य दाखवून सुताच्या गाठी किंवा बांधल्या जातात. या गाठी बांधण्यामध्ये दुर्वा, वस्त्र, हरळी, फरा, फळं, फुलं किंवा जे वेलदोडे असतील, पानं असतील, खोबरे असतील अशा वेगवेगळे जिन्नस वापरून ह्या गाठी घातल्या जातात. या गाठीचा अर्थ असा असतो की सूत म्हणजे आपलं आयुष्य आणि यावर पडलेल्या गाठी म्हणजे आपल्या जीवनामध्ये आलेले संकटं किंवा आपल्यासोबत असलेल्या व्यक्ती.
हे सर्व एकसंध परिवार राहावा, ह्या स्वतःमध्ये बांधलेल्या गाठीप्रमाणे सर्वजण एका एकत्र राहावेत आणि हे आपला परिवार, आपले जे भारताची वैशिष्ट्ये आहे, संस्कृती आहे एकत्र परिवाराची, तो परिवार कायम आणि स्वरूपात योग्य प्र प्रमाणे राहावा हाच त्यामागचा उद्देश. अशा प्रकारे आपले जे सणवार उत्सव असतात त्यामागचा उद्देश हा फो फार अगाध आणि मोठा असतो. अशा प्रकारे ज्येष्ठा गौरींचं आवाहन आणि पूजन करून विसर्जन केलं जातं. त्यानंतर अनेक ठिकाणी महिलांचा हळदी कुंकवांचा कार्यक्रम केला जातो. बऱ्याच ठिकाणी ज्येष्ठा गौरींच्या विसर्जनाच्या दिवशी दुपारच्या वेळेला बऱ्याच घरात किंवा बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे देखावे साजरे दाखवण्यात येतात, जेणेकरून सामाजिक जाणीव काहीतरी करून दिल्या जाते, जी जाणीव आपल्याला त्या देखाव्यांच्या स्वरूपात मिळते. अशा प्रकारे ज्येष्ठा गौरींचा उत्सव साजरा केला जातो.